नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचं. आणि आजच्या नवीन दिवसाचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. इकडे ऊन आणि ऊनच पडलं आहे पूर्ण, बघू शकता. मोठी मोठी झाडं आहेत. आणि ही आमची बाग खाली बॅक साईडला नारळ आणि पोपळीची बाग आहे पूर्ण. आणि मंदिर दाखवतो. मग इकडे दत्ताचं मंदिर, ते पण नारळाची झाडं लावलेली आहेत. बघू शकता दत्ताचं मंदिर. आता काम चाललंय थोडं शेड बनवायचं काम, त्यामुळे बघा हे जेवणासाठी मागे शेड बनवतात. आणि इकडे अक्षयचं घर, नवीन घर अक्षयचं, ते होतं आता पाणी भरत. आणि त्या साईडला त्याचं जुनं घर आहे, आता घरीच गेला आहे आता. हा बघा, बघू शकता अक्षय पाणी भरतोय, सकाळी इकडे हात दाखवत आहे. आणि आज तर पूर्ण ऊनच ऊन पडलं आहे, बघू शकता. हे त्याचं जुनं घर आणि पण त्यासोबतच जातोय खालती. आज थोडी हवा आहे इथं, चांगली हवा सुटली आहे, पावसाचं वातावरण झालं आहे. पाऊस काय पडतोय काय माहिती, मध्येच ऊन येत आहे, मध्येच पाऊस पडतोय, असं आहे एकदम. इकडे रस्ता आहे, तिकडून एंट्री आहे पूर्ण, समोरून रस्ता येतो. आणि हे आमचं इकडे जुन्या फणसाचं झाड बघू शकता. अक्षय पाणी भरतोय, तुम्हाला दिसतच असेल. मी जातोय जरा घरी. नाही बघा इकडे आमचा टॉमी बसलाय. अरे त्याची पूर्ण वाट लागली टॉमीने आज, 2000 याचे टाकून पूर्ण वाट लावून टाकले. थांबा 2 मिनटं. तर बघू शकता आता घरी आलोय, थोडं काम होतं तिथे, ते काका आले होते. तर हे बघा, हे माझं घर दिसतच असेल, नवीन बांधलं गेल्या वर्षीच. आणि आता मम्मी आहे आतमध्ये कपडे धुते मम्मी, बघा दिसतच असेल. आणि हा आजूबाजूचा परिसर पूर्ण, झाडं लावली आहेत फुलांची.
दाखवतो फुलांची झाडं. ही नवीन झाडं लावलेली आहेत इथे, ते कालच लावले आहेत झाडं, म्हणजे इथे हे लावलेलं आहे ते कालच लावलेलं आहे झाड, बघू शकता. आणि ही सगळे गेल्या वर्षी लावलेत अगोदर, वेगवेगळी झाडं आहेत. आणि सर्वात मोठं फुलझाड हे वरते पूर्ण फुलच फुल आहेत त्याला. हे मागे पण आहेत फुलझाड लावलेली. ही बॅक साईड मागे पत्रे घातले आहेत. पावसाचं वातावरण, पाऊस पडेल आता थोडं. आणि हे नवीन बनवलं आहे कट्टा बॅक साईडला, त्यामुळे नवीनच हे केलेलं आहे आणि नवीन पत्रे घातले आहेत इकडे. बघू शकता. आता जातोय खाली माडामध्ये जाऊन येतो. पण अशी बोललो तुम्हाला नारळाची आणि पोपईची झाडं लावलेली आहेत खालती, ते बघा इथे बघू शकता तुम्ही. पण आमचीच बाग आहे. इकडे आमचा राणा बसलाय. राणा बघू शकता घाबरतोय. इथे ये ये, <laughs> घाबरून पळत होता बस. आणि दाखवू तुम्हाला पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे, गुरं सतवत राहतात म्हणून. आणि इकडे बघा अननस पण धरलेले आहेत छोटे छोटे. इकडे एक अननस लावलेला बघू शकता. इकडे पण झाडं अननसाची झाडं लावलेली आहेत आणि इथे पण झाडं आहेत. ही झाडं मी लावलेली इकडे, एकच लावलेला होता आणून दुसरीकडून, आमची सविता काकू आहे बाजूची, त्यांच्याकडून आणून लावलेलं होतं. एक झाडावरून ते भरपूर झाडं झालेत आता. आणि स्प्रिंकलर लावले आहेत. का पहिला पाटाचं पाणी लावायचो आम्ही जास्त, म्हणजे असे ह्यांना पाट करून लावायला लागायचं. होय. आणि आता स्प्रिंकलर लावल्यामुळे कमी ह्याच्यात जास्त पाणी लागतं, म्हणजे सगळीकडे फवारा उडतो पाण्याचा, त्यामुळे सगळीकडे लागतं पाणी. मग बघू शकता पोपईची झाडं पण आहेत रांगेत लावली. हो हो, कोण पप्पा रिक्षा घेऊन गेलेत. हे बघा नारळीची आणि केळीची झाडं पण आहेत, पण ती कमी प्रमाणात आता. बाजरे केळी लावली आहेत खालती. ते केळीचं झाड आहे.
आणि हे मोसंबी बी टाकलेलं होतं, रुजून आलेलं रोपटं, तेवढी मोठी झालेली आहे मोसंबी. आणि काही झाडांना 2-3 दिवसांनी पाणी भेटतंच, स्प्रिंकलर लावला की ते सगळीकडे लागतं पाणी. आणि हे लिंबूचं झाड आहे, मोठं झालं पण लिंबू काय धरला नाही, धरतच नाही, एका दुसरे लिंबू धरतात ह्याच्यावरती, इकडे लिंबू त्याच्यावर धरलेलंच नाही नाहीतर. हे बघा, हे नारळाचं झाड, हे पप्पाने लावली होती झाडं, ते आता नारळ द्यायला सुरुवात झाली आणि देतात नारळ, आणि पिकले पण नारळ आहेत बघा. इकडे आंब्याचं झाड पण आहे. आता पाणी सध्या पाण्याची कमतरता, त्यामुळे पाणी लावायला लगेच भेटत नाही, आठवड्याने पाणी लावायला लागतं. मग इकडे पण ना केळीची झाडं आहेत ती, हे गुरांनी खाल्ले आहेत, गुरं घुसतात तिकडून कधी कधी, गुरांनी खाल्ले आहेत. आणि इथे पण लावले आहे केळीची झाडं. आणि हा तुम्हाला माहीतच असेल तेजपत्ता, म्हणजे तेजपत्ता वेगळा आणि हा कढीपत्ता आहे, वास चांगला येतो कढीपत्ता, जेवणात डाएट टाकतात हे. आणि हे आहे काळी मिरीचं झाड, आमच्या ते माडावरती सोडलेलं आहे आम्ही, बघू शकता. आणि हे रतांबे, हे झाड मम्मीने टाकलेलं इथे होतं आणि ते आता रतांबे देतं आहे पण. ते बघा रतांबे धरलेले आहेत याला, बघा रतांबे धरलेले आहेत. पहिले छोटं होतं खूप, तर ते मम्मीने लावलेले इथे आणून झाड, मग ते आता देतं रतांबे. तिकडे पण आहे, तिकडे ती प्रणवची बाग आहे त्या साईडला, रस्त्याच्या त्या साईडला प्रणवची बाग आहे, त्याच्यात पण त्यांनी काळी मिरी वगैरे लावलेली आहेत. हे बघा, हे आंब्याच्या रोपट्यावरती पण काळी मिरी सोडलेली आहे, दिसत असेलच तुम्हाला. आणि इकडे ही पात्र आहे मोठी, पाणी मतलब हे करायचं आपलं कपडे वगैरे धुवायची, कारण इथे पहिले एक हे नव्हतं, कंपाऊंड होतं साधं फक्त वही. आता हे गडगा घातलेला आहे पूर्ण. आणि पहिले इथेच होती कवाडी होती केली इथे, ते दिसते ती कवाडी केली होती, इथून रस्ता होता आतमध्ये इथे, आणि तिथे ती बोरिंग होती, बघू शकता तुम्ही बोर तिथे आहे. मग इथे तिथं पाणी घेऊन इथे आतमध्ये कपडे धुवायला यायचे सगळे. आणि तिथे एक डोणी होती ठेवलेली, म्हणजे पाणी साठण्याची, तिथे ते एकत्र पाणी करून ठेवलं की तिथे यूज करायला भेटायचं. मग ते आता कसं सगळं आम्ही कंपाऊंड वगैरे केलं त्यामुळे सगळं बंद झालं, पण ती पात्र अजून तिथे आहेच.
या पोपईची झाडं लावली आहेत, दिसत असेल तुम्हाला. हे बघा पोपईची झाडं, नारायणी पोपईची. तर इकडे हवा वगैरे चांगली येते, थोडी गार वाटतं, कारण का डेली पाणी लागत असतं. हे बघा मोसंबीचं झाड. तिकडे चिंतनचं घर आहे, बघू शकता. दत्ताचं मंदिर पण दिसतंय बघा. आणि इथून आमच्या घराचा रस्ता तोच वरती. इकडे पपईचं झाड लावलेलं आहे, पपईचं झाड, फुलं आलेत बघा. पानावरती असल्यामुळे त्याला फुलं वगैरे एकदम मस्त आलेत.
ताप थोडी थंडी होती.
नाराज झालाय ना रे.
बायकांना शिवाय नाही का?
मित्रांनो संध्याकाळचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. ते मंदिरावरती चढलो आहे, नारळ काढायला चढलो होतो बाजूच्या आजीचे. तर बघू शकता हे बघा किती सुंदर सनसेट दिसतोय. हे मंदिराचं टोक आणि इथलेच नारळ काढत होतो आता. हे बघा दिसत असतील नारळ, हे बघा बघू शकता. मंदिरावरून पूर्ण आमची पूर्ण वाडी दिसते. हे बघा ते माझं घर दिसत असेल वरचं.
आणि खाली अंतर बघा किती आहे बघा, पूर्ण खोल अंतर आहे. आणि हे फुलाचं झाड वरून पूर्ण भरलेलं आहे फुलाचं झाड. आणि ते वडाचं झाड दिसत असेल तुम्हाला, वटपौर्णिमा केलं ते झाड. बघा इथे सविताकूचे माड आहेत, माळणी खूप येणार सविताकूने. हे नारळ धरले, इथलेच नारळ काढायचे होते, मगाचपासून म्हणत होती नारळ काढून दे काढून दे, तर आता इथले नारळ काढून दिले तिला. हे बघा, इथून पूर्ण वाडीचा व्ह्यू दिसतोय तुम्हाला. आणि इकडे सनसेट संध्याकाळचा. इकडे ते चिंतनचं घर आहे, यंदाच आता नवीन बांधलेलं आहे चिंतनचं घर, तुम्ही बघू शकता. आणि सकाळी तुम्हाला दाखवलेलं ते अक्षयचं घर. आणि इकडे नवीन शेडचं काम चालू आहे आता. आणि तिथे ते खाली तुम्हाला दिसत असेल ते आमचं शेत आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आता बंद करायची वेळ आली आहे हा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.